नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, अकोला जिल्ह्याकरता एक नवीन अपडेट घेऊन आलेला आहे. त्या अपडेट म्हणजे नुकसान भरपाई. नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या काही यादीत वगळण्यात आलेले होते, त्यांच्या याद्यात नाव अपलोड झालेलं आहे. ते कशा प्रकारे अपलोड झालेले आहे आणि कुठले तालुके आहेत आणि कशी संपूर्ण प्रक्रिया असणार आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर चला माहितीला सुरुवात करूया. अकोला जिल्ह्यातील सव्वीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान झालेल्या मान्सूनोत्तर पाऊस व गारपीटमुळे एक लाख एकोणनव्वद हजार सहाशे एक्क्याऐंशी हेक्टर शेती पिकाचं नुकसान झालं होतं. या नुकसान भरपाईपोटी शासनाने तीनशे बत्तीस कोटी शहाण्णव लाखाची आर्थिक मदतही मंजूर केली. यासाठी नुकसानग्रस्त दोन लाख शेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यापैकी एक लाख ऐंशी हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांच्या याद्या तहसील स्तरावरून पोर्टलवर अपलोड करण्यात झाल्या आहेत. जवळपास पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झालेल्या आहेत. तर मित्रांनो, जिल्ह्यात नोव्हेंबर अखेर झालेल्या मान्सूनोत्तर पावसाने एक हजार सातशे बावन्न गावातील दोन लाख शेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांचे एक लाख एकोणनव्वद हजार सहाशे एक्क्याऐंशी हेक्टरवरील कापूस, तूर, ज्वारी, हरभरा, गहू, भाजीपाला, कांदा, केळी, पपई, लिंबू, आंबा, मोसंबी, पेरू, संत्रा आदी पिकाचं नुकसान झालं होतं. या नुकसानाची कृषी महसूल व ग्रामविकास विभागात संयुक्त पंचनामे केले. त्यानंतर नुकसानग्रस्तांना राज्य सरकारने आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर जाऊन तीन हेक्टर मर्यादित मदत देण्याचा निर्देश दिले. एकतीस जानेवारी रोजी राज्याच्या महसूल व वन विभागाने तीनशे तेहतीस कोटीच्या निधीला मंजुरी दिली आहे. तर दरम्यान जिरायती शेतीसाठी याआधी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये मदत मिळत होती, त्याऐवजी आता तेरा हजार पाचशे रुपये, बागायती पिकासाठी हेक्टरी सतरा हजार रुपयाऐवजी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक फळपिकाच्या नुकसान भरपाईसाठी बावीस हजार पाचशे रुपयाऐवजी आता छत्तीस हजार रुपयाची मदत देण्यात येणार आहे. याद्या अपलोड झालेल्या आहे, मदत मिळण्याचा मार्ग पण मोकळा झालेला आहे. दरम्यान यावर्षी सव्वीस फेब्रुवारीला गारपीट व अवकाळी पाऊस झाला होता. या संकटाही संकटातही शेतकऱ्यांचा तोंडाचा घास हिरवून घेतला होता. अंतिम संरक्षण अहवालानुसार चार तालुक्यातील नऊ हजार एकशे बावन्न हेक्टरवर शेती पिकाचं नुकसान झालं आहे. एकवीस कोटी दहा लाख एकतीस हजार चारशे ब्याऐंशी रुपये मदतीचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाने बावीस मार्च रोजी शासनाला सादर केला असून मंजुरी मिळण्याची प्रतीक्षा आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण आता अपलोड झालेल्या याद्या देखील बघूया तालुक्याप्रमाणे. तालुका अपलोड शेतकरी संख्या आहे मित्रांनो, मूर्तिजापूर पस्तीस हजार चारशे एकोणसाठ, तेल्हारा सोळा हजार पाचशे एकतीस, अकोटा त्रेचाळीस हजार आठशे बत्तीस, अकोला आठ हजार पाचशे एकोणसत्तर, बार्शी टाकळी एक्केचाळीस हजार दोनशे पंधरा, बाळापूर दहा हजार नऊशे त्र्याऐंशी, पातोरा सॉरी पातूर तेवीस हजार पाचशे एकोणनव्वद, एकूण एक लाख ऐंशी हजार एकशे एकाहत्तर एवढी अपलोड झालेल्या याद्याची शेतकरी संख्या आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.